मंडळी, यंदा पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सोमवार सात एप्रिल रोजी आठ वाजल्यापासून सुरू होईल आणि मंगळवारी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी संपेल. एकादशी तिथीचा सूर्योदय हा मंगळवारी असल्याने आठ एप्रिल रोजी कामदा एकादशीचे व्रत पाळले जाईल. मंडळी, कामदा एकादशीच्या एक दिवस आधी सात एप्रिलला म्हणजे सोमवारच्या रात्री सात्विक अन्न खाऊन ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. मंगळवारी आठ एप्रिल रोजी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी करून उपवास आणि पूजा करण्याची प्रतिज्ञा घ्या. घरातील स्वच्छ ठिकाणी पूजेची तयारी करा. शुभ मुहूर्तावर येथील व्यासपीठावर भगवान विष्णूचे चित्र स्थापित करा. देवाच्या चित्रावर टिळक, माळ घाला आणि शुद्ध तुपाचा दिवा लावा. भगवान विष्णूला अबीर, गुलाल, रोली, चंदन, फुले, तांदूळ, सुपारी इत्यादी अर्पण करावे. पूजेच्या वेळी मनात या मंत्रांचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. पूजा झाल्यानंतर तुमच्या इच्छेनुसार भोग अर्पण करा. यानंतर आरती करा. रात्री जागे राहा आणि भजन गा. द्वादशी तिथीला म्हणजे बुधवारी नऊ एप्रिल रोजी ब्राह्मणांना जेवण द्या आणि दक्षिणा देऊन त्यांना निरोप द्या. यानंतरच तुम्ही भोजन ग्रहण करावे. असं म्हणतात की कामदा एकादशीचे व्रत ठेवणाऱ्याला एकाच व्रताचे कित्येक पटीने जास्त पुण्य मिळतं. प्रेत योनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडतात. इतकी या व्रताची महिमा पुराणात सांगण्यात आली आहे. कामदा एकादशीचे व्रत अत्यंत पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की कामदा एकादशीचं व्रत ठेवणाऱ्याला एकाच व्रताने कित्येक पटीनं जास्त पुण्य मिळतं. प्रेत योनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडतात. इतकी या व्रताची महिमा पुराणात सांगण्यात आली आहे. नेमकी या व्रतामागची कहाणी काय हे आपण आज पाहणार आहोत. प्राचीन काळी भोगीपूर नावाचे नगर होते. तेथे पुंडलिक नावाचा राजा राज्य करी. हे शहर खूप आनंदी होते. या नगरीत अनेक अप्सरा, किन्नर आणि गंधर्व वास्तव्यास होते. त्या गंधर्वापैकीच एक होते ललित आणि ललित यांच्यात खूप स्नेह होता. दोघेही अतिशय आलिशान घरात राहत होते. एके दिवशी गंधर्व ललित दरबारात गात होते. गाताना त्यांना अचानक त्यांची पत्नी ललिताची आठवण झाली. आपल्या पत्नीच्या आठवणीत ललित इतके व्याकुळ झाले की आपण दरबारात गात आहोत हेही ते विसरले आणि साहजिकच त्याचा परिणाम त्यांच्या गाण्यावर झाला. गाण्याचे सूर बिघडू लागले. कर्कट नावाच्या सापाला हे समजले आणि त्यांनी ही गोष्ट राजाला सांगितली. राजा रागावला आणि त्याने ललितला तू राक्षस होशील असा शाप दिला. ही गोष्ट ललितची पत्नी ललिता हिला कळली आणि तिला फार वाईट वाटलं. आपल्या पतीला वाचवण्याचा विचार ललिता करू लागली. ती शृंगी ऋषींच्या आश्रमात गेली आणि प्रार्थना करू लागली. शृंगी ऋषी म्हणाले की हे गंधर्व कन्ये, तू कोण आहेस आणि इथे का आली आहेस? तेव्हा ललिताने स्वतःबद्दलची सर्व माहिती ऋषींना दिली आणि पतीच्या उद्धारासाठी उपाय विचारला. ऋषी म्हणाले की आता चैत्र शुक्ल एकादशी येणार आहे, जिचे नाव कामदा एकादशी आहे. कामदा एकादशीचे व्रत करून त्या एकादशीचं पुण्य पतीला अर्पण केल्यास तो असुर योनीपासून मुक्त होईल.
ललिताने ऋषींच्या आज्ञेचं पालन केले आणि Ekadashi व्रताचे फळ मिळताच तिचा पती राक्षस योनीतून मुक्त झाला आणि त्याचे जुने रूप पुन्हा प्राप्त झाले. त्यानंतर हे दोघं पुन्हा एकदा आनंदाने राहू लागले. विष्णू पुराणात या कथेचा संदर्भ पाहायला मिळतो. ही गोष्ट वशिष्ठ ऋषींनी राजा दिलीप यांच्या विनंतीवरून सांगितली होती आणि युधिष्ठिराच्या विनंतीवरूनच हीच कहाणी श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितली होती. मंडळी, शास्त्रांनुसार कामदा एकादशीच्या दिवशी झाडे आणि वनस्पतींची फुले तोडू नयेत. जर तुम्हाला या दिवशी भगवान विष्णूची पूजा करायची असेल तर तुम्ही तुळशीचे पान तोडून ते आधीच तयार ठेवावे. पौराणिक मान्यतेनुसार कामदा एकादशीच्या दिवशी केस, दाढी किंवा नखे कापू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते, म्हणून कामदा एकादशीला ही कामे करणे टाळावे. शास्त्रीय मान्यतेनुसार कामदा एकादशीच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नका आणि चुकूनही गरिबांचा अपमान करू नका. याशिवाय या दिवशी अनावश्यक खोटे बोलणे देखील टाळावे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी रात्री झोपू नये, त्याऐवजी त्यांनी संपूर्ण रात्र जागे राहून भगवान विष्णूची स्तुती करणारे स्तोत्रे म्हणावे. असे केल्याने भगवान हरीचा आशीर्वाद कायम राहतो. कामदा एकादशीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी घर झाडून स्वच्छ करावे. या दिवशी सूर्यास्तानंतर घर झाडणे खूप अशुभ मानले जाते, म्हणून कामदा एकादशीच्या दिवशी याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. शास्त्रानुसार कामदा एकादशीच्या दिवशी मांसाहार, मद्यपान इत्यादींचे सेवन करणे टाळावे. याशिवाय या दिवशी भात खाणे देखील टाळावे. एकादशीला भात खाणे निषिद्ध मानले जाते, पण एकादशीला भात खाल्ल्यास ते मांसाहार समतुल्य मानले जाते. पण एकादशीच्या दिवशी भात खाणे का टाळावे याचे कारण तुम्हाला माहिती आहे का? पौराणिक कथेनुसार माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे काही भाग पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती. तसेच असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ आणि जवाच्या रूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ आणि जव हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्तसेवन केल्यासारखे मानले जाते. तर एकादशीला भात न खाण्यामागे शास्त्रीय कारणही आहे. असे मानले जाते की तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असते. चंद्राच्या पाण्यावर अधिक प्रभाव असतो आणि चंद्र हा मनासाठी जबाबदार ग्रह आहे. भात खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित आणि अस्वस्थ होते. मन चंचल राहिल्याने उपवासाचे नियम पाळण्यात अडथळा येतो. यामुळेच एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेल्या पदार्थ खाणे टाळावे.